मराठा आरक्षणासाठी आजचा दिवस जो आहे तो महत्त्वाचा मानला जातोय. मराठा समाजाबाबत कुणबी प्रमाणपत्राबाबत आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीनंतर अध्यादेश निघण्याची शक्यता वर्तवण्यात येते. manoj jarange patil यांच्या परवानगीनं कुणबी नोंदींवरून त्यांची वंशावळ ठरवण्याबाबतचा अध्यादेश 18 जानेवारी म्हणजेच आज निघण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. manoj jarange patil यांचा मुंबई आंदोलन करणार आहेत. 2 दिवसांवरच हे त्यांचा हा जो मोर्चा आहे तो अवघ्या 2 दिवसांवर येऊन पोहोचला आहे आणि त्यांच्या या मुंबई आंदोलनाच्या अनुषंगानं काही दिवसांपासून राज्य सरकारचं शिष्टमंडळ असेल आणि प्रशासन manoj jarange patil यांच्या संपर्कात सातत्यानं आहेत. आपण पाहतोय की आमदार bachhu kadu हे सुद्धा वारंवार manoj jarange patil यांची भेट घेत आहेत आणि आज राज्य सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा जरांगे यांची भेट घेणार आहे आणि त्यांना एक ड्राफ्ट दाखवला जाणार आहे जरांगेंना आणि त्यानंतर अधिसूचना निघणार असल्याचं बोललं जात आहे. राज्यभरात सापडलेल्या जुन्या कुणबी नोंदी ज्या आहेत त्यावरून त्यांची वंशावळ ठरवण्यासाठी आणि त्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी अंतिम अध्यादेश आज निघण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मागच्या काही दिवसांपासून सरकार आणि मनोज जरांगे यांच्यात यावरून महत्त्वाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. bachhu kadu यांनी सुद्धा या प्रकरणी मध्यस्थी केली आणि bachhu kadu यांच्या मध्यस्थीनंतर सरकारच्या मसुद्यात जरांगेंनी सुद्धा काही महत्त्वाचे बदल सुचवलेले होते आणि ते बदल करण्यास सरकारनं सुद्धा तयारी दर्शवली आहे. त्यामुळे आज याबाबत अंतिम अध्यादेश निघण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विशेष म्हणजे या नवीन अध्यादेशानंतर कुणबी नोंदी सापडलेल्या तब्बल 52 लाख मराठा बांधवांसोबत त्यांच्या रक्ताच्या नात्यातल्या आणि सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा याचा लाभ होण्याची शक्यता बोलली जाते. मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खरं तर आपण पाहतोय की सरकार पुन्हा ॲक्शन मोडवर आलेलं आहे. येत्या 20 जानेवारीला म्हणजे 2 दिवसांनंतरच मनोज जरांगे आपला मुंबईत येणार आहेत. मुंबईकडे ते आपला मोर्चा वळवणार आहेत आणि खरं तर मागच्या 5-6 महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil हे आंदोलन करतायत, सातत्यानं मराठा आरक्षणाची मागणी करतायत सरकारकडे आणि तेव्हापासून ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत आणि आता त्यांचा हे आंदोलन जे आहे ते मुंबईतल्या आझाद मैदानावर ते येणार आहेत. मात्र सरकारनं जरी आपल्याला आरक्षण दिलं, सरकारनं सकारात्मक पवित्रा घेतला तरी सुद्धा आपण मुंबईत येणारच असं सुद्धा manoj jarange patil यांनी म्हटलंय. आरक्षण मिळालं तरी सुद्धा आम्ही मुंबईत येणार आणि नाही मिळालं तरी सुद्धा येणार. आरक्षण मिळालं तर विजयाचा गुलाल म्हणून गुलाल लावायला आम्ही मुंबईत येणारच अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिली आहे. त्यामुळे येत्या 20 जानेवारीला मनोज जरांगे आणि मराठा समाज हे मुंबईत येणारच हे कुठेतरी ठाम झालं असल्याचं म्हटलं जात आहे. मागच्या 3-4 दिवसांपासून सरकारचं शिष्टमंडळ आणि प्रशासन सातत्यानं जरांगे पाटलांच्या संपर्कात आहेत. bachhu kadu सुद्धा आपण पाहतोय की सातत्यानं जरांगेंची भेट घेत आहेत. कुणबी नोंदींवरून त्यांची वंशावळ ठरवण्यासाठी सरकार आणि जरांगे यांच्यात सगळे सोयरे या शब्दावरून कुठेतरी सगळे सोयरेंना सुद्धा लाभ होणार का असं लाभ देण्याचं हे ठरलं होतं आणि सगळे सोयरे याची व्याख्या नेमकी काय आहे हे सुद्धा आता लवकरच स्पष्ट होणार आहे. कारण सगळे सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे, प्रमाणपत्र दिलं जावं अशी मागणी जरांगेंनी केली होती. मात्र त्यावरून कुठेतरी एकमत होत नव्हतं सरकार आणि जरांगेंमध्ये. सगळे सोयरे या शब्दावरून कुठेतरी हा वाद सुरू झाला होता आणि आता यासाठी सरकारनं सुद्धा काही पर्याय जरांगेंना दिले होते, मात्र ते पर्याय जरांगेंना मान्यच नव्हते. त्यानंतर स्वतः जरांगेंनी सुद्धा सरकारला याबाबत काही बदल सुचवलेले होते आणि आता यावर कुठेतरी एकमत झालं असल्याचं पाहायला मिळतंय अशी माहिती सध्या आहे. आणि जरांगेंच्या परवानगीनंच आज कुणबी नोंदींवरून त्यांची वंशावळ ठरवण्याबाबत अध्यादेश निघण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. मुंबई आंदोलनाबाबत सुद्धा आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिला होता आणि यासाठी ते 20 जानेवारीला antravali sarati इथून आपली एक हे आंदोलन, आपला हा मोर्चा ते घेऊन मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. आणि याच मुंबईच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी प्रशासन आणि राज्य सरकार सुद्धा सतर्क झालेलं आहे. अंतरवली सराटीमध्ये मराठा आंदोलकांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. यावेळी वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जे मराठा आंदोलक आहेत ते त्यांचे प्रमुख जे असतील ते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. सोबतच मुंबई आंदोलनासाठी तयार करण्यात आलेले जी वाहनं आहेत, ट्रॅक्टर्स आहेत आणि जे ट्रक आहेत ते सुद्धा अंतरावलीमध्ये आणण्यात येणार आहेत. दरम्यान या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे. पोलीस अलर्ट मोडवर आहेत. मनोज जरांगे यांनी जी मुंबई आंदोलनाची हाक दिली आहे त्यासाठी आता अवघे 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या आंदोलनात सर्वच जिल्ह्यातले मराठा आंदोलक जे आहेत ते सहभागी होणार आहेत. सर्व मराठा बांधवांना या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन वारंवार मनोज जरांगे यांनी केलं होतं. त्यामुळे पोलीस प्रशासन सुद्धा अलर्ट झाले आहेत. कोणत्या गावातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून किती मराठा समाज किंवा मराठा आंदोलक येणार, कोणती वाहनं घेऊन येणार, यासाठीचा जो आर्थिक पुरवठा असेल तो कुठून केला जाणार, याची सर्व जी माहिती आहे किंवा चौकशी ती पोलिसांकडून गोळा केली जाते. सोबतच ज्या मार्गानं हा प्रवास, हा मोर्चा निघणार आहे तिथं सुद्धा पोलिसांकडून या आंदोलनाची दखल घेण्यात आलेली आहे. वाहतूक कोंडी होणार नाही याची जबाबदारी सुद्धा पोलिसांकडून घेण्यात येते.